नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मस्त अशी कढी कशी करायची ते, आणि अगदी झटपट होते बरं का. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक वाटी मी दही घेणार आहे आणि अर्धी वाटी मी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये दही घालायचं आहे आणि अर्धा वाटी आपण डाळीचं पीठ घालणार आहोत. चणा डाळीचं पीठ आहे, हरभरा डाळीचं पीठ आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि आता आपण हे काय करणार आहोत, मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. पाणी घालायचं नाहीये, जस्ट असंच वाटून घ्यायचं आहे. एक मिक्सरला एखादा सेकंद आपण फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत एक ग्लास पाणी. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. एक जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपण हे जे मिश्रण आहे ना हे काढून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता की पीठ जे आहे ना ते भांड्याला थोडंसं लागलेलं आहे. यात अजून थोडंसं पाणी घालायचं, छान व्यवस्थित ढवळायचं आणि मग आपण हे पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे मिश्रण जे आहे ना तयार आहे. आता यामध्ये आपण पीठ घातलेलं आहे डाळीचं. हे जे पीठ आहे ना जसं जसं शिजेल तशी तशी आपली कढी जी आहे ना ती घट्ट होत जाणार आहे. त्यामुळे पाण्याची कन्सिस्टन्सी आपण व्यवस्थित बघून घ्यायची आहे. आता हे पातेलं आपण काय करणार आहोत, गॅसवर ठेवणार आहोत आणि यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे यामध्ये मी साखर घालणार आहे. हे घरी लावलेलं दही मी या ठिकाणी घेतलं आहे. दही फार आंबट नाही आहे, त्यामुळे मी साखर थोडी कमी घातली आहे. तुम्हाला जर गोड कढी आवडत असेल तर तुम्ही साखर वाढवू शकतात. गॅस बारीक करायचा आहे आणि साईडला ठेवायचं आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. सगळ्यात आधी एक लोखंडाची छोटीशी कढई आहे माझ्याकडे, ती घेतलेली आहे. यामध्ये तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि पाव चमचा यामध्ये आपण मेथ्या घालणार आहोत. छान मस्त चुरचुरीत फोडणी करून घ्यायची आहे. हिंग घालायचा आहे थोडासा आणि थोडासा मी यामध्ये लसूण घालणार आहे. एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये आपण त्या घालणार आहोत. लसूण छान असा व्यवस्थित आपण परतून घ्यायचा आहे, जेणेकरून लसणाचा जो उग्र वास आहे तो कढीला येणार नाही, पण स्वाद अगदी छान येतो बरं का या कढीचा. आता यामध्ये मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे. या लाल ओल्या मिरच्या आहेत, तुम्ही हिरव्या मिरच्या वापरल्यात तरीसुद्धा चालेल. छान अशी खमंग फोडणी करून घ्यायची आहे. मिरच्या व्यवस्थित परतून झाल्या की यामध्ये आता मी घालणार आहे कढीपत्ता. गॅस बंद करायचा आहे आणि मग कढीपत्ता घालायचा आहे. कोथिंबीर घालायची आहे थोडीशी.
कोथिंबीर मी फोडणीतच घालणार आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही जी फोडणी आहे ती आता आपण काय करणार आहोत, या कढीच्या मिश्रणामध्ये घालणार आहोत. तुम्ही बघू शकता एक पाच ते सात मिनिटांनंतर मिश्रण जे ना ते घट्ट व्हायला लागलेलं आहे. ही फोडणी यामध्ये घालायची आहे आणि यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण कन्सिस्टन्सी खूप घट्ट झालेली आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एक छान उकळ काढून घ्यायची आहे कढीला. कढी जी आहे ना कधी पण स्लो गॅसवरती करायची. जर तुम्ही गॅस मोठा केला तर यातलं दही फाटू शकतं आणि कढी जी आहे तीसुद्धा फुटू शकते. त्यामुळे छान उकळ काढून घ्यायची आहे एक पाच ते सात मिनटं, मग तुमची कढी रेडी होणार आहे खाण्यासाठी. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. आणि हो, झटपट कढी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकतात कढीला छान असा उकळ आलेला आहे आणि कढीची कन्सिस्टन्सीसुद्धा फार घट्ट नाही आहे आणि फार पातळही नाही आहे. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार पाणी कमी जास्त करू शकता. बाय.